नमस्कार, Swad Anubhava या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी अर्चना तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत प्रसादाचा शिरा. हा माझा पहिला यूट्यूब व्हिडिओ आहे आणि या यूट्यूब व्हिडिओची सुरुवात मी गोडाने करू इच्छिते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या रेसिपीमध्ये आपल्याला बारीक रवा हवा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरमध्ये फिरवून बारीक करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहेत. 1 वाटी रवा, 1 वाटी तूप, 1 वाटी साखर. रवा, तूप आणि साखर समप्रमाणात हवेत आणि दूध आपल्याला 3 वाट्या घ्यायचं आहे. 1 वाटी रवा असेल तर 3 वाट्या, 3 पट दूध घेणार आहोत, म्हणजे 3 वाट्या. थोडेसे बदाम, काजू, मनुके, इलायची पूड आणि तुळशीचं पान. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम झाली आहे, यात 1 वाटी तूप टाकायचं आहे. तूप थोडंसं गरम झालं की त्यात बदाम टाकून घ्यायचे आहेत. मस्त खरपूस होईपर्यंत भाजायचे आहेत. तुम्ही बघू शकता बदाम खूप छान भाजले गेले आहेत. आता आपल्याला हे एका वाटीत काढून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईत 1 वाटी रवा टाकायचा आहे आणि चांगला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा थोडासा भाजत आला की आपल्याला यामध्ये 1 चमचा बेसन पीठ ॲड करायचं आहे. 1 वाटीसाठी 1 चमचा बेसन पुरेसा आहे. बेसन टाकल्याने आपल्या प्रसादाचा जो स्वाद आहे तो वाढतो. आता रवा आणि बेसन दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचं आहे. रव्याचा आणि बेसनाचा खमंग वास येतोय. आता तुम्ही बघू शकता रवा आणि बेसन छान भाजले गेले आहेत. आता यात 3 वाट्या दूध टाकून छान मिक्स करायचं आहे. आता मिश्रण चांगलं घट्ट झालं आहे. आता यात 1 वाटी साखर टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करत राहायचं आहे. आता यात इलायची पूड, भाजलेले जे बदाम आहेत मी मनुके पण ॲड केले आहेत, हे सगळं मिश्रणात टाकून मस्त मिक्स करायचं आहे. इलायची मी सालासोबत ॲड केली आहे, तुम्हाला हवं असेल तुम्ही साल काढूनही ॲड करू शकता. आह, मस्त वास येतोय. प्रसादाचा शिरा तयार आहे, पण तुळशीच्या पानाशिवाय तो अपुरा आहे. चला तर मग एक तुळशीचं पान त्यात टाकून सजवूया. तुम्ही प्रसाद नक्की कसा बनवतात हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.